घरात बसून उंटावरून शेळ्या हाकता येत नाही दुसरं काय काम आहे काय काम आहे का त्यांनी दुसऱ्याच्या घरात डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःच काय जळतंय ते पाहावं पाहायला मिळत विदर्भात महायुतीच अतिशय वातावरण आहे रामटेकचा उमेदवारी अर्ज भरायला देखील गेलो होतो गडकरी साहेबांचा सा, उमेदवारी अर्ज भरायला देखील आम्ही गेलो होतो अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या विदर्भामध्ये महायुतीला मिळतो आहे आणि विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा महायुती जिंकेल अशा प्रकारची अशा प्रकारचं वातावरण आणि अशा प्रकारची या भागातल्या जनतेने मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे रामटेक आणि यवतमाळ वाशिमचं काय चित्र आहे रामटेक यवतमाळ वाशिम हे दोन्ही मतदारसंघ मोठ्या फरकाने बहुमताने महायुती जिंकेल कधीपर्यंत येणार जागा वाटपाचा फॉर्म्युला कधीपर्यंत येणार आहे सर सेकंड टप्प्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आता दोन तीन दिवसामध्येच सेकंड टप्प्याचा देखील जो काही उमेदवारीच्या बाबतीमध्ये निर्णय आहे तोही होईल तो झाली काल पदाधिकाऱ्यांची बैठक झाली त्यांनी म्हटलं काय अजून त्या गाता तुम्ही करू नये जेवढा दिलेला आहे तेवढा भरपूर आहे सहा जागा तुम्ही दबावल्या असा आरोपही जो आहे आदित्य ठाकरेंनी केला आहे त्यांना दुसरं काय काम आहे का माझ्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका पदाधिकाऱ्यांच्या बैठका निवडणूक निवडणूक काळामध्ये सातत्याने होत असतात आम्ही पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ही निवडणूक लढवतो आहे कारण शेवटी अगदी ग्रास रूटपर्यंत हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करत असतात फक्त घरात बसून उंटावरून शेळ्या हाकता येत नाहीत त्याला प्रत्यक्ष फील्डवर जावं लागतं आणि ते आम्ही काम करतोय नेत्यासकट मुख्यमंत्र्यासकट मुख्यमंत्र्यांसकट सगळ्या मंत्र्यांसकट आणि सर्व कार्यकर्त्यांसकट आम्ही सर्व फील्डवर काम करणारे लोक आहोत ग्रासरूटचे कार्यकर्ते आहोत त्यामुळे आम्ही महायुतीला आज त्यांनी दुसऱ्याच्या घरात डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं काय जळते ते पाहावं आणि आज जे काय त्यांचं तीन महाविकास आघाडी तीन बिघाडा आणि काम बिघाडा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे दोन प्रादेशिक पक्ष दोन त्यांच्याकडे अजेंडा पण नाही आणि झेंडा पण नाही अशा लोकांनी नॅशनल पार्टीची काय परिस्थिती केली आहे ती नॅशनल पार्टीची काँग्रेस आहे त्यांनी विचार करावं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम tv चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका